स्वस्त धान्य दुकानातील शासकीय तांदूळ खरेदीचं मोठं रॅकेट शहरात असल्याचं उघड झालंय ऑटोने स्लम स्वस्त धान्य ग्राहकांकडून रुपये प्रति किलो विकत घ्यायचे आणि शहरातील इतवारा बाजारातील मोठ्या व्यापाऱ्यांना विकायचे व्यापारी मध्ये जमा करून तोच माल बाहेर विकण्याचा सर्रास प्रकार खुलेआम सुरू आहे याचा भंडाफोड काही महिन्याआधी सिटी न्यूजने केला होता मात्र त्यात भारगीनगर पोलिसांनी ड्रक जप्त केला मात्र अन्न पुरवठा विभागाचे अधिकारी पंचनामा केल्याशिवाय

आमचे प्रतिनिधी तात्काळ दाखल झाले साधारणत एक क्विंटल तांदूळ ऑटोचालकाने खरेदी केला होता त्याला विचारणा केली असता नागरिकांकडून विकत घेतलेला तांदूळ इतवारा बाजारातील धान्य व्यापाऱ्यांना विकल्या जाते अशी माहिती आमच्या सिटी न्यूजला दिली यावर राजापेठ पोलिसांना फोनवर माहिती दिली असता तब्बल दीड तासापर्यंत पोलीस दाखल झाले नाही वृद्ध ऑटोचालक थांबला पोलिसांना रवाना केले अशी माहिती ठाण्यातून देण्यात आली मात्र अनेक तास वाट बघूनही पोलीस दाखल झाले नाही यात पोलिसांची तत्परता यात दिसून आली नाही बराच वेळ वाट बघून अखेर तो चालक सुद्धा तेथून रवाना झाला अशा प्रकारे या काळ्या बाजाराकडे पोलिसांची डोळे झाक सुरू आहे प्रकरण उघड होऊनही कारवाई झालीच नाही त्यामुळे महागडा तांदूळ खरेदी करणाऱ्या ग्राहकांची फसवणूक होत आहे